मंडळी, मुंबईत स्वतःचं हक्काचं घर असावं असं बऱ्याच जणांचं स्वप्न आहे. गेल्या काही महिन्यात बऱ्याचशा मराठी कलाकारांनी हे स्वप्न सत्यात उतरवलं आहे. तर महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाने अनेक विनोदवीर दिले. यातीलच एक महत्त्वाचा कलाकार म्हणजे रोहित माने. रोहित माने यांनी आपल्या कॉमेडीच्या जबरदस्त टायमिंगमुळे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. रोहित माने याने नुकतंच मुंबईत एक घर खरेदी केलं आहे. याची बातमी त्यांनी सोशल मीडियामार्फत चाहत्यांना दिली आहे. तर या संदर्भातील एक व्हिडिओ रोहित मानेने शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये अभिनेता बायकोसह पूजा करताना पाहायला मिळतोय. रोहितने त्याच्या कुटुंबियाच्या उपस्थितीत नव्या घरात प्रवेश केला आहे. यावेळी या जोडप्याने पारंपरिक लुक परिधान केल्याचं पाहायला मिळालं. गृहप्रवेश जोड्याने पूजा, नव्या घरात सुंदर व्ह्यू अशी झलक अभिनेत्याने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तर प्रियदर्शनी इंदलकर, सौरभ चौगुले, वनिता खरात, प्रथमेश परब यांनी या व्हिडिओवर कमेंट्स करत रोहितचं कौतुक केलं आहे. रोहित मानेचं हे मुंबईतलं पहिलंच घर आहे. नव्या घराची पहिली किल्ली आणि झलक त्याने सोशल मीडियावर शेअर केली आहे. सातारकर रोहित माने आता मुंबईकर झाला आहे. रोहित माने याला नवीन घरासाठी खूप खूप शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.